कल्याण कोळशेवाडी परिसरात चार ते पाच दुकानांचे शटर उचकटून दुकानातील लाखो रुपयांचा मुद्देमाल चोरणाऱ्या सराईत चोरट्याला कोळशेवाडी पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. काळू उर्फ सरुद्दीन शेख असे या चोरट्याचे नाव असून तो मुंब्रा येथे राहणारा आहे. सरुद्दीन शेख हा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला होता. पोलिसांनी त्याची ओळख पटवून मुंब्रा येथे सापळा रचून त्याला अटक केली आहे. सरुद्दीन हा सराईत चोरटा असून त्याने याआधी देखील काही चोऱ्या केल्याचा संशय कोळशेवाडी पोलिसांना असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.
दिनांक सतरा सात दोन हजार चोवीस रोजी कोळशेवाडी मार्केटमध्ये तीन ते चार दुकानाच्या घरफोड्या झाल्या होत्या. त्यामध्ये अन्नपूर्णा मसाला केंद्र, अमृत पॅलेस हे एक बार अँड रेस्टॉरंट आहे, पानेरी साडी सेंटर आणि स्वाती मेडिकल अशा चार दुकानं फोडले गेले होते आणि त्यामधून जो काही मुद्देमाल गेला होता त्या संदर्भाने जवळपास दीडशे ते दोनशे C C T V footages हे आम्ही कोळसेवाडी मार्केटपासून मुंबई शहरापर्यंत आणि मुंबई शहरापासून परत मुंब्र्यापर्यंत अशी चाळणी करण्यात आली. त्यानंतर एका आरोपी निष्पन्न झाला. त्याचं नाव सरोद्दीन उर्फ कालू ताजुद्दीन शेख, वय बत्तीस वर्ष, राहणारा मुंब्रा. या आरोपीला आम्ही काल अटक केलेलं आहे. आरोपीला अटक केल्याच्या नंतर आज माननीय न्यायालयासमोर नेलं, त्यावेळेस त्याला दोन दिवसाची पी सी आर मिळालेली आहे आणि सदरच्या घरफोड्या उघडकीला आल्या असून आता पुढील तपास चालू आहे. सदरचा आरोपी हा घरफोडी करणाराच आरोपी आहे. त्याच्याविरुद्ध मानपाडा आणि इतर मुंब्रा बऱ्याच पोलीस स्टेशनला बारा ते पंधरा गुन्हे दाखल आहेत आणि जरी सराईत गुन्हेगार असला तरी तो नशाखोर आहे, त्यामुळं तो लवकर मिळून येत नव्हता आणि त्याच्याविरुद्ध योग्य ती कारवाई करण्यात येईल.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.